अत्यंत खळबळजनक मालेगाव येथील भर वस्तीमध्ये असलेल्या नामपूर रोडवरील संकेत गार्डनमधील सी बिल्डिंग जवळ पहाटे एक बिबट्या नागरिकांना दिसला. तेथून हा बिबट्या दहा फूट उंच उडी मारून पळत पळत नामपूर रोडवरील अनिल पवार यांचे साई सेलिब्रेशन मंगल कार्यालयाजवळ आला. या मंगल कार्यालयाचे ऑफिस पहाटे सात वाजता उघडे होते व तेथील मॅनेजर विजय आयरे यांचा मुलगा मोहित आयरे, वय वर्ष बारा वर्ष फक्त, हा तिथे बसलेला होता. अचानक त्याच दरम्यान त्या ऑफिसमध्ये या मुलाच्या शेजारूनच हा भला मोठा बिबट्या आज आत आला. पण मोहित याने प्रसंगावधान राखून गडबड न करता, घाबरून न जाता हळूच उठला. त्याने धैर्य ठेवलं व दार लावून तो तिथून त्याने पळ काढला व वडिलांना सर्व हकीकत सांगितली. तोपर्यंत संकेत गार्डनवरून बिबट्याचा शोध घेणारे वडनेर खाकुर्डी तसेच कॅम्प पोलीस स्टेशनचे कर्मचारी, प्राणी मित्र, वनसंरक्षक अधिकारी व कर्मचारी, नागरिकांनी तत्परतेने न घाबरता त्या ऑफिसचे शटर ओढून घेतल्यामुळे बिबट्या आत अडकला. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे यांनी नाशिक येथील रेस्क्यू टीम तत्परतेने बोलवून घेतली. त्यांनी बिबट्याला बेशुद्ध करून शिताफीने ताब्यात घेतले. आता या बिबट्यावर वैद्यकीय उपचार करून पुढील निर्णय घेण्यात येईल. यावेळी प्रबंधभूमीने त्या लहान मुलाचा, त्या बालकाचा, त्याचे वडील, साई सेलिब्रेशनचे मालक वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे यांच्याशी बातचीत करून संपूर्ण माहिती जाणून घेतली. या बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र इन्चार्ज हरीश मारू.
बापू, तुम्ही बी नवतुर्णा पोऱ्या नाही का?
एक वेळा एक एक मिनिट, एक मिनिट. अरे काय मिनिट, किती वेळ झाला?
हा हा आला वडा गेला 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 गेला.
नाही नाही, काहीच होणार नाही. तेच इतकं मुलायम असतं ना, ना बस झालं.
तुम्ही बाजूला घ्या, त्याचं काही काम नाही झालं, संपला विषय.
लागलंय लागलंय.
Okay done.
थांबा थांबा थांबा.
अरे गोड गोंधळ कमी करा जरा. डॉक्टर, ऍक्टिव्हिटी चालू झाली हा. डॉक्टर, ऍक्टिव्हिटी सुरू झाली. थोडा
पाव बेकरी मध्ये लाना पडेगा मुझे. ए गाणे
नवा पिंजरा मागवर याच्याकडे बागुलकडे नवा.
ए गाणे गाव गाणे गाव
ए गाणे गाव जाऊ भाग गाणे गावला काय ते राजमाला लावलाय तो नवा.
जा लवकर पिंजरा आण.
गाणेगावला दोन लावले काल.
नवा कुठे नवा पिंजरा?
अहो, नववा आणि जुना जो होता तो नववा नवा.
नवा तू इथून नेलाय तो आमच्याकडनं तो राजमाळ्याला.
अहो, दोन्ही नव्वाच आहेत मापा नाना. तुमले काय करणे, पिंजरा आला बस झाला का हो?
बस आणला नाही धडका आणला का तुझं प्लाउड तोडून टाकल, बाहेर निघून येईल.
हॅलो.
माहितीये का? हे जे आहे ना, हे प्लाउड आहे, एका झटक्यात बाहेर निघून येईल ते.
हे
हा.
नाही, आता पेंचीस मा.
हा मागचा दरवाजा आहे ना, हा प्लाउड आहे. मग नाही.
त्याला नका सांगू, त्याला ऐकू येईल बरं. चला सर एकदा.
तेच ना, मग एका धडक्यात तो काढून टाकल बाहेर तर.
आणि इकडे पाहतोय का?
मग
त्या सर इकडनं आलो तर इकडे पाहतोय आता.
काय पिकअप आहे का?
इकडे बघतोय, झोपून घे.
आता काय डॉट मारावं लागेल ना दुबारा.
नाही, मग त्याचं त्याच्या बेशुद्धवर
नाही गेली मान तिकडे आता त्याने. तिच्या आईचं हळूहळू डोकायला लागेल.
नाही, पण ते डोळ्यांना जखम जास्त झालेली.
मग हे करतील डॉट डॉट मारून
मग बिना डॉटच करतील.
परत त्याला बेसूद करतील आणि मग त्याचं ते- मला काय वाटलं उठवण्यासाठी काय करतील का अजून.
मग मी काय म्हणतोय तुला, लावरे अंडा बनवरे बुर्जा का.
आपण इथे बघतोय हे साई सेलिब्रेशन मंगल कार्यालयाचं ऑफिस आहे आणि या ऑफिसमधलं हे जे कार्य कार्यालयाचं जे टेबल आहे याच्यावर बघा या बिबट्याचा हा पंजा इथे दिसतोय. त्याचप्रमाणे आपण आपण बघतोय ही जी त्या कार्यालयाची जी खिडकी आहे ही खिडकी काचेची खिडकी बंद होती, पण बिबट्या आत घुसल्यानंतर प्रसंगावधान ठेवून ताबडतोब तिथे शटर डाऊन केल्यामुळे बिबट्या इथे अटकला आणि मग काही रहिवासी इकडनं बघायला म्हणून आले तर बिबट्या चिडून मॅनेजर बाहेरच्या साईडने बघायला आले की नेमकं काय तो, तर त्याने बिबट्याने चिडून या खिडकीच्या काचेच्या तावदानावर आणि या खिडकीवर त्याने स्वतःचा पंजा मारला.
काही रहिवासी नाही.
पंजा मारल्यामुळे ही खिडकीची तावदान फुटली. आपण बघतोय काचं फुटलेली आहेत, परंतु हेच नेमकं वन विभागाच्या पथ्यावर पडलं आणि इथून त्यांना रेस्क्यू ऑपरेशन करायला सोपं पडलं आणि इथेच तो बिबट्या पकडला गेला. इथे तो रेस्क्यू ऑपरेशन झालं. आपण बघतो या बिबट्याचे सगळे पंजे वगैरे पण इथे आपल्याला ठळकपणे दिसत आहेत आणि इथेच त्या बिबट्याला पकडण्यात ते यशस्वी झाले.
हे बिबट्याचा स्वैर इथे जो वावर होता त्या वावरमुळे त्याचे सगळे ठिकठिकाणी जे आहे ते पंजे इथे उमटलेले आणि तो इथे फसल्यामुळे फसल्यामुळे तो इथे चिडून गेला होता आणि चिडून तो इकडे सगळीकडे फिरत होता. त्यामुळे आपण आज तो आज तो बालक आहे जो इथे बसलेला होता, त्याला काहीच कल्पना नव्हती. तो या ऑफिसच्या बाहेरच्या सोफ्यावर बसलेला होता आणि अचानक बिबट्या आत आला. पण हा अत्यंत सुदैवी असं म्हणता येईल, याने प्रसंगावधान राखून बिबट्या जसा आत आला तसाच हा बालक बाहेर पळाला. आपण जाणून घेऊया त्याच्याकडनं सर्व प्रसंग. काय नाव तुझं, काय म्हणशील तू, काय बघितलं, काय झालं नेमकं सकाळी?
अ, माझं नाव मोहित विजय आयरे आहे. मी रोज सकाळी सात वाजेला अ, इथं येऊन बसलेलो होतो. अ, मी माझा माझा अभ्यास करत होतो. साडेसात वाजेला आहे ना, इकडून एक बिबट्या आला.
हां,
अ, अ, मग मला वाटलं एखादा प्राणी असेल, अ, म्हणून मी त्याला पु- पुढं जाऊ दिलं. म्हटलं नंतरून बघू अ, कोणचा आहे, मग हकलू. अ, मग मी हकललं काही नाही, मग पुढं जाऊ दिलं. बघितलं तर बिबट्या होता, म्हणून हळूच कणी उतरलो, दरवाजा लावला, मग अ, अ, वडिलांकडे गेलो.
अच्छा. आणि मग वडिलांना सांगितलं.
हो.
वा, असं इकडनं गेला ना तो बिबट्या, इकडनं आतमध्ये गेला आणि तू पटकन प्रसंगावधान राखून तुझ्या लक्षात आलं बिबट्या आणि तू लगेच दार लावलं.
हो, असं एकदम.
Okay, thank you. तुमचं काय नाव?
विजय आहिरे.
हां, काय काय झालं नेमकं, काय म्हणाल तुम्ही?
मी इथं साई सेलिब्रेशनला मॅनेजर म्हणून आहे.
हां
मी सकाळी सात वाजेला ऑफिस उघडलं. ऑफिस उघडल्यानंतर मग मी आंघोळीला जाण्यासाठी माझ्या मुलाला इथं बसून आणि मी निघून गेलो.
हां
घरी गेल्यानंतर माझ्या आंघोळीला बसण्याचीच तयारी होती आणि तेवढ्यात माझा मुलगा धावत धावत आला आणि जोरजोरात दार आदळू लागला आणि ओरिजिनल बिबट्या ऑफिसात घुसला, पप्पा ऑफिसात घुसला घुसला.
हां हां
मग मी तसेच कपडे घातले आणि रिटर्न झालो.
हं.
रिटर्न झालो, बघू बा काय आहे काय नाही. तर मग मी खिडकी उघडून आणि बघायला गेलो तर त्या बिबट्याने खरोखर बिबट्या होता, त्याने स्पंज मारले
हं.
माझ्यावर हल्ला केला.
हां आणि काच तोडली खिडकीची.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी माझ्या मालकांना फोन केला, पवार साहेब, त्यांना फोन केला.
हं.
मग त्यांनी लगेच डिसिजन घेतले, ते बिना आंघोळीचेच इथं आले आणि त्यांनी मग लगेच त्यांनी कल्पना दिली.
हां हां.
लगेच एक पोलीस पण, दोन पोलीस कर्मचारी पण त्याच्या मागे आले. ते इथं संकेत गार्डनमध्येच होते माझ्या अंदाजाने. मग तिथून ते इथपर्यंत आले आणि त्यांनी दोन कर्मचाऱ्यांनी शटर बंद केलं.
हं.
मी अनिल पवार, साई सेलिब्रेशन मंगल कार्यालयाचा मालक. आज रोजी सकाळी सात वाजता ते साडेसातच्या दरम्यान माझं कार्यालयीन ऑफिस उघडं असताना अचानक बिबट्याने एंट्री केली आणि तिथे बसलेला माझ्या मॅनेजर यांचा मुलगा रोहित मोहित हा असताना अचानक तो आत आला आणि तो अचानक आत जसा आला तो कॅबिनमध्ये येऊन लागला आणि कॅबिनमध्ये आल्यानंतर त्यांनी माझ्या त्या लहान बालकाने तिथून लगेच पळ काढला आणि आम्हाला एक दहा मिनिटात फोन केला आणि आम्ही तिथे पोचलो असता सगळे पोलीस अधिकारी व इतर वन विभागाचे अधिकारी वेळेतच पोचलेले होते. त्यांनी ताबडतोब शटर डाऊन करून त्याला कसे अडकून ठेवले. आणि नाशिक येथून टीम आली वन विभागाची. त्यांनी सर्वांनी बराच अथक प्रयत्न करून दोन तीन तासामध्ये त्याला रेस्क्यू केलं आणि आत्ताच एक एखाद्या तासापूर्वी त्यांनी त्याला घेऊन पिंजरा लावून घेऊन गेले.
ओके, धन्यवाद. एक एकच एकच मिनिट एकच मिनिट.
आज रोजी आज रोजी साई सेलिब्रेशन मंगल कार्यालय येथे बिबट प्राणी असल्याचा अ, स्थानिक ग्रामस्थांच्या फोनवरून तात्काळ वन विभागाची टीम तेथे पाठवून खात्री करण्यासाठी त्यांना पाहणी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. अ, सदर आमच्या कर्मचाऱ्यांनी सदर भागात फिरस्ती करून पाहणी केली असता तेथे बिबट्या नाव अ, बिबट्या हा एक प्रौढ वन्य प्राणी दिसून आला. साधारणतः त्याचं वय अंदाजे पाच ते सहा वर्ष असावे असं त्याच्या अ, राहणीमानावरून लक्षात येतं. त्यानंतर सदर परिसरात रहिवासी क्षेत्र असल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना या क्षेत्रामध्ये अ, प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आला. या कामासाठी आम्हाला अ, वडनेर खाकुर्डी व मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांचा अ, मोलाचं मार्ग मोलाचं सह सहकार्य लाभलं. त्याच पद्धतीने अ, मंगल कार्यालयाचे मालक यांनी देखील चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. अग्निशामक दलाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासोबतच अ, आपले मालेगाव शहरातील वन्य प्राणी वन्य प्राण्यांवर प्रेम करणारे निसर्ग मित्र आमचे माहेश्वरी साहेब असतील, तिवारी साहेब असतील, आमचे मानद वन्यजीव रक्षक खरे सर असतील, अशा अनेक वन्यप्रेमींनी या रेस्क्यूमध्ये आम्हाला मदत केली. सदर बिबट्या रेस्क्यू करण्यासाठी नाशिक येथील तज्ज्ञ पथक बोलवण्यात आले होते. त्यांच्या मदतीने आत्ताच एक पंधरा मिनिटापूर्वी बिबट रेस्क्यू करून आमच्या ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर बिबट्याची आता तपासणी करून तो सक्षम सुदृढ असल्याची खात्री करून त्याला आम्ही अ, नैसर्गिक अधिवासात मुक्त करणार आहोत.
साहेब, साधारणतः किती तास ही रेस्क्यू तुमचं चालू होतं?
साधारणतः अ, या ठिकाणी साडेदहा वाजता रेस्क्यू टीम पोहोचली. आता जवळपास साडेबारा अ, वाजत आहेत. दोन तासाच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर सुखरूपपणे बिबट्या आम्ही रेस्क्यू करण्यात यशस्वी झालेलो आहोत. चालेल, धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.
शिफ्टी त्या अँगल मधनं पण नाही निघणार. इकडेच काढावी लागेल, इकडेच काढावं लागेल. चाललंय पण हळूहळू खाली.
हॅलो, हा दादा, समाधान नर्सरी पासून. हा, तिथून या ना, या ना पुढे. पुढे आले का नर्सरीचा रस्ता दिसेल उजव्या हाताला. हा, या.
बांधून घेऊ का?
दगड लावा, दगड बांधून घे, चालेल. इथे येऊ शकते का शेपटी?
खाली घेऊ का?
हे सगळे इथले परिसरातील नागरिक, तू हे सगळे नागरिक ज्यांनी ताबडतोब वन विभागाला कळवलं, वन विभागाचे अधिकारी इथे आले आणि त्यांना पाहिजे ती मदत या सर्वांनी मिळून त्याला त्यांना मदत पण केलेली आहे, त्यांना सहकार्य केलेलं आहे मोलाचं आणि त्यामुळेच हा बिबट्या पकडण्यामध्ये ते देखील यशस्वी झाले आहेत. या सगळ्यांचा सहभाग त्याच्यात आहे. पुन्हा एकदा मी या विद्या या मुलावर पुन्हा एकदा फोकस करतोय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.